वळूया पुढच्या राजकीय बातमीकडे, ती म्हणजे भाजपचे अध्यक्ष amit shaha काल Mumbai मध्ये आले असून रात्री उशिरा त्यांनी सह्याद्री अतिथीगृहामध्ये बैठक घेतली. मुख्यमंत्री devendra fadnavis, केंद्रीय रेल्वे मंत्री piyush goyal आणि ashish shelar हे या बैठकीला उपस्थित होते. तब्बल 2.5 तास ही राजकीय खलबतं चालली. ashish shelar हे सुरुवातीचा तासभर या बैठकीत होते. 5 राज्यांच्या निवडणुकीनंतर झालेल्या पराभवानंतर महाराष्ट्रातल्या राजकारणाचा आढावा घेण्यात आला. शिवसेनेबद्दल सध्या जाहीर वाद टाळण्याची आणि सामोपचारानं घेण्याची भूमिका घेतल्याचं समजतंय. लोकसभा मतदारांबद्दल विभागवार चर्चा झाली असल्याची माहिती आहे आणि ग्रामीण भागात भाजपला इतर राज्यात निवडणुकीत बसत असलेला फटका, राज्यातील दुष्काळी परिस्थिती तसंच मध्य प्रदेश आणि छत्तीसगड या राज्यातील काँग्रेस सरकारनं केलेल्या कर्जमाफीविषयीही या बैठकीत बोलणी झाली. केंद्र आणि राज्य सरकारची कामं नेण्यावर विचार विश्रम झाला आणि विरोधकांच्या टीकेला कसं आक्रमकपणे उत्तर देता यावं यावरही विचार करण्यात आला. मुख्यमंत्री devendra fadnavis आज भाजप आमदारांची बैठक घेऊन विधानसभा निवडणुकीचा कानोसा घेणार आहेत. amit shaha यांचं मिशन महाराष्ट्र आहे. amit शहांनी सह्याद्री गेस्ट हाऊसवर बैठक घेतली. तर मुख्यमंत्री piyush goyal, ashish shelar देखील या बैठकीत उपस्थित होते. amit शहांनी मिशन महाराष्ट्र आता हाती घेतलेला आहे, त्या पार्श्वभूमीवर ही बैठक होती. रावसाहेब दानवेंना मात्र या बैठकीसाठी निमंत्रण नव्हतं. तब्बल 2.5 तास या 4 दिग्गज नेत्यांमध्ये ही बैठक चालली. मिशन महाराष्ट्र हा डोळ्यासमोर ठेवून ही बैठक चालू होती. तर महाराष्ट्रातील राजकारणाचा या बैठकीमध्ये कानोसा घेण्यात आला. शिवसेनेबद्दल जाहीर वाद टाळण्याचं या बैठकीत ठरवलं गेलं. लोकसभा निवडणूक हाच या मिशन महाराष्ट्र बैठकीचा अजेंडा होता. दुष्काळी स्थिती, 5 राज्यातील पराभव यावरही आवर्जून या बैठकीत चर्चा झाली. केंद्र आणि सरकारची कामे जनतेपर्यंत नेण्याचं या बैठकीत निश्चित करण्यात आलं. तर आज मुख्यमंत्री devendra fadnavis पक्ष आमदारांची बैठक घेणार आहेत.